मोड आलेल्या मटकीची उसळ ही नाशिकची फेमस डिश. ही उसळ खाण्यासाठी लोकांची हॉटेलच्या आत आणि हॉटेलच्या बाहेर खूप गर्दी असते. साधी आणि सोप्या पद्धतीने बनवलेली उसळ ही एवढी फेमस कशी? चला तर आपण त्याचे साहित्य पाहूया. कढई चांगली गरम झाल्यावर तेल घालून घ्यायचे, म्हणजे तेल लवकर गरम होते. गॅसची फ्लेम कमी करून राईची फोडणी द्यायची. राई तडकायला लागली, जिरे घातले 1 चमचा, लसूण बारीक किसून घ्यायचा, चिरून नाही, आणि गॅस लगेच बंद करायचा, नाहीतर फोडणी जळून जाईल. आता त्याच्यामध्ये लगेच बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आणि पाठोपाठ लगेच मटकी घालून घ्यायची. मटकी घालून घेतल्यावर मटकी चांगली तेलात परतून घ्यायची. फोडणी जळू नये म्हणून आपण गॅस बंद केलेला. आता गॅस आपण चालू करून लगेच मंद आचेवर करायचा, नाहीतर मटकी आपली जळून जाईल. नाशिक रोडला आम्ही 10 वाजता तपोवन गाडीने उतरलो. सर्वांनाच भूक खूप लागलेली. इथे आपण 1 चमचा हळद घालून परतून घ्यायचे आहे. नाश्त्याची वेळ टळून गेली होती आणि कुठल्या तरी हॉटेलमध्ये जाऊन नाश्ता करायचा असे ठरविले. आता याच्यामध्ये अर्धा तास भिजवून ठेवलेले शेंगदाणे घालून घ्यायचे आहे. 5-10 मिनिटं आम्ही पुढे चालत राहिलो तर एका हॉटेलसमोर आम्हाला लोकांची गर्दी दिसली, तरी ते खात होते. नक्की काय पाहण्यासाठी आम्हीसुद्धा त्या हॉटेलसमोर आलो. आता याच्यामध्ये चिमटीभर हिंग आणि चवीनुसार मीठ घालून घेतले, म्हणजे चिमटीभर मीठ घालून घेतले. चांगले परतून घेतल्यावर 1 ग्लास पाणी घालून घ्यायचे. सर्वांच्या हातामध्ये मिसळ आणि पावाची प्लेट दिसत होती. आता कढईवरती 5 ते 6 मिनिटे झाकण ठेवून द्यायचे आहे. तरी एकाला विचारले, ही गर्दी मिसळ खाण्यासाठी आहे का? तर हो बोलले. तर मिक्सर जारमध्ये घालायचे आहे 20 हिरव्या मिरच्या, 20 लसूण पाकळ्या, मूठभर कोथिंबीर आणि अर्ध वाटी ओल्या नारळाचा किस आणि त्याच्याबरोबर घालायचा आहे 2 चमचे धने पावडर, घरगुती धने पावडर आणि 1 चमचा जिरे. जिरे घालून घेतल्यानंतर लगेच त्याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचे आणि थोडे पाणी घालून वाटून घ्यायचे आहे. हे आहे हिरवे वाटण. बघा किती साधा मसाला आहे या उसळीसाठी. झाकण काढून बघायचे, जेवढे आपण पाणी घातले होते पाणी कमी झाले आहे. मग आतमध्ये का नाही बसले मिसळ खाण्यासाठी असे त्यांना विचारले. आतमध्ये जागा नाही बसायला म्हणून इथं उभं राहून खातोय. कढईमध्ये पाणी बघा किती कमी शिल्लक राहिले आहे. तर मटकी कितपत शिजली आपण चेक करूया. शिजली आहे थोडीशी, अजून थोडी शिजवून द्यावी. आता याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला हिरवे वाटण, जे स्पेशल आहे. तर त्यांना मी पुन्हा विचारले, इकडची मिसळ खूप फेमस आहे का? त्यांनी फक्त मान डोलवली. मी बोलायच्या आधी समोरून सांगितले, इकडची उसळ लाल तरीवाली नाही, हिरवीगार उसळ आहे. ही उसळ तुम्ही खाऊन बघा. पुढच्या वेळेला नाशिक रोडला आलात तर इथेच तुम्ही पुन्हा उसळ खायला याल. आम्हीही ठरविले 10-15 मिनिटं उशीर झाला तरी चालेल, पण इकडची उसळ पाव खाऊन जायचेच. आता मिक्सर जारमध्ये पाणी घालून भांडे चांगले हिसळून घ्यायचे आणि ते पाणी आपण कढईमध्ये घालून घेणार आहोत. उसळ म्हटली की ती पातळच पाहिजे आणि खरंच अप्रतिम मटकीची उसळ होती ती. झणझणीत अगदी डोळ्यात पाणी येईपर्यंत अशी उसळ होती. आम्ही पोटभर उसळपाव खाऊन एन्जॉय केले आणि त्याच प्रकारे मटकीची उसळ तुम्हाला मी करून दाखवीत आहे. ती मी नाशिक रोडला खाल्ली. उसळीला उकळी येईपर्यंत झाकण ठेवून द्यायचे 5 ते 6 मिनिटे. झाकण काढून बघूया कशी खळाखळा उकळी आली बघा. अजून आपली उसळ झाली नाही. आता याच्यामध्ये येणार आहे गरम पाणी. गरम पाणी असे घालून घ्यायचे. ही बघा अशा प्रकारे पातळ उसळ करून घ्यायची आहे आपल्याला. आता गॅसची फ्लेम मोठी करायची आणि खळाखळा उकळी येऊन द्यायची. मटकीसुद्धा छान शिजली आहे. अशी ही साध्या सोप्या पद्धतीची उसळ. कांदा भाजलेला नाही, गरम मसाला नाही आणि तरी तर बिलकुल नाही. मटकीच्या उसळीला आता चांगली उकळी आली आहे. छान अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आणि गॅस बंद करून टाकायचा. छान दिसत आहे ना हिरवीगार उसळ. आता एका बाउलमध्ये अशी उसळ काढून घ्यायची. मी ही अशा प्रकारे उसळ घरी करून बघा. ही नाशिकची प्रसिद्ध उसळ तुम्हाला मी करून दाखविली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्स करून सांगा. रेसिपी आवडल्यावर रेसिपीला लाईक करा. याच्यावरती आता मस्तपैकी असे लिंबू पिळून घ्यायचे.
हिरव्या मिरच्या अशा उसळीमध्ये घालून घ्यायच्या. आता त्याच्यावर घालायची आहे मस्त अशी बारीक शेव. याच्यावर तुम्ही बारीक चिरलेला कांदासुद्धा घालू शकता. आता याच्यावर घालायची आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. अशाच प्रकारे डिश त्यांनी आमच्यासमोर आणून ठेवली आणि मी सुद्धा तुमच्यासमोर तशाच प्रकारे डिश सादर करत आहे. चला तर मग अशी झणझणीत उसळपाव खायला सुरुवात करा. रेसिपीला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करून सांगा.